राहुरी नगरपालिकेनं नागरिकांना करवसुलीसाठी पतसंस्था आणि बँका स्टाईलनं नावं जाहीर करण्याची भीती दाखवली आहे. मात्र वसुली अधिकारीच या नवीन स्टाईलबाबत साशंक आहेत. मार्च महिना सुरू असल्यानं आर्थिक वर्ष संपत आलंय, याचं चिन्ह आता दिसू लागलंय. पतसंस्था, बँका यांनी कर्जवसुलीसाठी तगादे सुरू केलेत. तर बऱ्याचशा बँका आणि पतसंस्था या कर्ज घेऊन वेळेवर फेड न करणाऱ्या नाठाळ कुळांसाठी शेवटचा पर्याय म्हणून बँकांतील दर्शनी भागातील फलकावर तसेच वृत्तपत्रांमध्ये अशा व्यक्तींची फोटोसहित माहिती प्रदर्शित करून त्यांची माहिती सर्वांना देत असतात. राहुरी नगरपालिकेनंही गेली काही दिवसांपासून परिसरामध्ये वाहनांवर ध्वनिक्षेपक लावून कर भरण्यासाठी नागरिकांना आवाहन केलंय. एवढंच नाही तर शहरातील शनी चौक, शुक्लेश्वर चौक, शिवाजी चौक या ठिकाणी घरपट्टी, पाणीपट्टी भरल्यासंदर्भात आवाहन करून खालील बाजू रिक्त ठेवल्या आहेत. या ठिकाणी जे नागरिक कर थकबाकी ठेवतील त्या ठिकाणी त्या मालमत्ता धारकाचं नाव टाकण्यात येणार असल्याचं अधिकाऱ्यांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
नागरिकाकडून जास्तीत जास्त नव्वद टक्क्यापर्यंत वसुली व्हावा ही नगरपालिकेची अपेक्षा आहे.
हां हां
त्यामुळं हे चौका चौकात आम्ही वसुलीच्या दृष्टीने थकीत लोकांनी साऱ्या बाक्या भरा भरण्यासाठी हे बोर्ड लावण्यात आलेले. आता आपण फक्त हे वसुलीच्या दृष्टीने लावलेलं आहे, त्याने बाक्या भरावा तर ताबडतोब पुढची कारवाई जी आहे बुवा आपली मानाने ही टाळावी.
हां त्याच्यानंतर निय तुमच्या त्या नियमात आहे का बोर्ड जे आपण लावले ते?
नियमात नाही, पण आम्ही वसुलीच्या दृष्टीने आम्ही नियमात कसं आहे वसुलीच्या दृष्टीनेच लावलेले आहेत.
हां हां तसं तुम्हाला कोणी आदेश दिले बोर्ड लावण्यासाठी?
आदेश वगैरे आता शिवसाहेबांनी सांगितलेले आहेत.
हां.
शिवसाहेबांनी ते बोर्ड चौकात चौकात
आता तर तसं पाहिलं तर त्या बोर्डवर कमीत कमी पाच ते सहाच नावं बसतील आणि वसुली मा वसुली मात्र हजारो लोकांची वसुली, मग ते आपण काय करणार?
नाही, आता जसं हवाय आता आता त्या बऱ्याच विभागाच्या पाणी न नळपट्टी, घरपट्टी, गाळे ह्या ज्या बाक्या आहेत ह्या भरण्यासाठी जेवढे आता आम्ही जेवढे आता लोक भरते ते बोर्ड पाहून हा राहिलेले लोकांचे आम्ही नावं त्याच्यावर प्रसिद्ध करू.
हां. हं. नाही नाही मग आता तुम्ही नेमकं जे पाच सहा नावं टाकणार ते कोणते टाकणार आहे?
पाच सहा नावं नाही, जेवढे आहेत जेवढे हा जेवढे बस हो बाकीचे जे जास्तीत जास्त जास्तीत जास्त रक्कम भाऊ आम्हाला वसूल हा ज्या जास्तीत जास्त रक्कम हा त्यांची नावं टाक.
हा, जेवढे बसतील समजा पन्नास नावं बसले तुमच्याकडे, बाकी थकबाकीदार मात्र हजार आहे, एक हजार आहे, मग तुम्ही ते हजारपैकी पन्नास कसे निवडणार आहे? हां हा म्हणजे जी जास्त ज्यांच्याकडे सगळ्यात जास्त रक्कम आहे त्यांच्या अगोदर नावं टाकणार तुम्ही. ती कोणती मग प्रायव्हेट असो किंवा मग वित्तीय संस्था असो, एखादी समजा किंवा आश्रमशाळा असेल, कृषी बाजार समिती असेल किंवा मग कोणती सरकारी संस्था असेल, त्याच्यात पण नावं आपण टाकणार आहे का?
नाही नाही सरकारी आता सरकारी भरणा हा येणारच असतो, ते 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 नावं आम्ही वगळू नका, कारण शासकीय बाकी आम्हाला ते भरतात,
मग तुम्ही ते नावं टाकणार नाही त्याच्यात वगळून? हां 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 असं शासकीय बाकी भरतात, खाजगी लोक भरणार नाही.
खाजगी लोक भरण्यासाठीच आपण ते लावलेलं आहे.
पालिकेचा कर थकवणारी माणसे हाताच्या बोटावर मोजण्याइतकी नक्कीच नसतात. मग अशा किती जणांची नावं या ठिकाणी टाकणार आणि हे खरोखरच प्रत्यक्षात उतरणार का? नाहीतर हात दाखवून अवलक्षण असं व्हायला नको. सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.